नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खोडव्या ऊसाला खत कसं टाकायचं याच्यावरती आज आपला हा व्हिडिओ आहे. ज्या काही शेतकऱ्यांचा ऊस खोडवा ऊस पाताळ आहे, त्या पाताळ ऊसाला म्हणजे जिथं जिथं आपल्या ऊसाचं बेटाड आहे त्या बेटाडाला कसं खत टाकायचं आणि त्याच्यापासून जास्त ऊस आपलं कसं तयार होतील त्याच्यावर आता आपला हा व्हिडिओ आहे. कसं खत टाकायचं तो व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. ज्या शेतकऱ्यांच्या ऊसाला उन्हाळ्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे पाणी आहे त्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने आपल्या ऊसाला खत टाकलं पाहिजे. ती आपण काय करायचं शेतकरी मित्रांनो, पूर्वी सरीमध्ये खत टाकतो किंवा आपलं खत वेस्टेज पडलं जातं, आपला ऊस पाताळ असतो. मग पाताळ जर ऊस पीक असेल तर आपलं खत वेस्टेज जातं. आज खताच्या किमती तर पाहता आपण की खताच्या किमती खूप महागलेल्या आहेत. मग अशा वेळी आपल्याला कमी खतामध्ये आपलं जास्त चांगलं उत्पादन कसं निघेल ती आपण बघणं गरजेचं असतं. तर आपण खत ऊसाला कसं टाकायचं, उन्हाळ्यामध्ये देखील आपण खत टाकणं गरजेचं आहे. जर पाणी असेल तर उन्हाळ्यामध्ये खत टाकलं तर आपल्या ऊसाची जी कांडी असती ही चांगल्या प्रकारे चालत राहते आणि खोडवा ऊससुद्धा भरपूर निघत असतो. पुढच्या वर्षी शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस काळ कमी असल्यामुळे पुढच्या वर्षी ऊसाचं देखील चांगल्या प्रकारे पैसे होणार आहेत म्हटलं तरी चालणार आहे. पण आपण ती ऊस पीक उन्हाळ्यामध्ये सांभाळणं खूप गरजेचं आहे. चांगलं सांभाळलं तर तुम्हाला ऊस तशाच चांगल्या प्रकारे येतो. आज जसा आपण सांभाळेल तसा ऊस पीक निघत असतं. त्याच्यामुळे आपण थोडक्या पाण्यावरती ठिबकवरती जरी आपल्या शेतकऱ्यांचं काय ऊस असतेली ठिबकवरती थोडक्या पाण्यावरती थोडक्या खतामध्ये कसा ऊस सांभाळायचा तर ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही आता शेतकरी मित्रांनो बघू शकता, आता हिथं एक बेटड आहे, ह्या संपूर्ण ऊसाची कुटी केलेली आहे. आता हिथं एक बेटड आहे आणि हिथं बेटड आहे, तर आपल्याला नंतरचं बेटड कमीत कमी 3 ते 4 फुटाच्या अंतरावरती आहे. बघा तुम्ही आता बघू शकता, ही बेटड हिथं मधली जी जागा आहे ही संपूर्ण वेस्टेज आहे आणि हिथं बेटड आहे. मग ह्याच्यामुळे होतं काय की आपली ही जागा भरून काढण्यासाठी काही वेळेस शेतकऱ्यांचा अडसाली ऊस असतो किंवा मोठा वाल्याला ऊस असतो आणि त्याला उंदरं लागल्यामुळे ऊसाचा फुटवा देखील कमी होतो. कारण ही काय आता तुम्ही बघू शकता का ह्याच्यामध्ये देखील उंदरं लागलेली होती आणि ह्याच्यामुळे आपलं बेटडच अख्खच्या अख्खं गेलेलं असतं. मग त्याच्यामुळे आपला ऊसाचा फुटवा कमी होतो. तर आपण खत कसं टाकायचं अगदी सोपं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरी अशी पार असती, अशी पार असते आणि ही पार काय करायची आपण, अगदी सोपं आहे. बेटाडाच्या मधीच अगदी आपण जरी समजा बेटाडाच्या मध्ये नाही टाकली तर बेटाडाच्या मध्ये जरी अशी पार टाकली तरी चालू शकतं. आणि आपण अगदी सोप्या पद्धतीने अशी पार थोडी हलवायची, एका माणसाने ती पार हलवायची आणि नुसतं दुसरं असं गोंधळीने आपण त्याच्यामध्ये तुम्ही युरिया टाका किंवा तुम्ही 24-24 टाका, तुम्ही 1846 टाका किंवा 10-26 टाका, असं खत भरायचं. शेतकरी मित्रांनो, असं जर खत भरलं आपण याच्यामध्ये याच्यामध्ये जर खत भरलं तर ही खत कुठलं वेस्टेजच जाऊ शकत नाही. ही संपूर्ण पिकाला लागू होतं. आणि ह्याच्यातून जी नवीन कोमार निघतात, ह्याच्यातनं भरपूर नवीन नवीन कोमार निघतात, कोमाराला कोमारा असा निघत असतो आणि त्याच्यामुळे आपली खरी ऊसाची संख्या वाढते. आणि जरी आपलं मधलं 4 फुटाचं अंतर पातळ झालेलं असेल तर त्याचं देखील आपल्याला ॲव्हरेज ह्याच्यात भरून निघत असतं. त्याच्यामुळे जर काय शेतकऱ्यांचा ऊस पातळ झाला असेल तरी न घाबरता खत मात्र तुम्ही असं टाका, तुमचा ऊस भरपूर निघणार आहे खोडव्यामध्ये देखील. कारण मी आता मगाच म्हटलं की पुढच्या वर्षी जो शेतकरी ऊस संभळेल त्या शेतकऱ्याचे चांगल्या पद्धतीने पैसे देखील होतील. कारण का पुढच्या वर्षी ऊसाची संख्या देखील घटणार आहे, कारण पाऊस कमी असल्यामुळे. तर आपण हिथं देखील अशाच प्रकारे आपण पाराच्या साहाय्याने असंच खत टाकायचं आहे. अगदी सोपं आहे. पाताळ तुमचे कितीही बेटर असू द्या, अगदी सोपं आहे. आणि नुसतं असं खत सोडायचं आहे आपल्याला. अगोदर फक्त रान आपलं भिजलेला असावा, जेणेकरून त्या पाराने आपण खत टाकलं की ती पारा बरोबर गोल त्याचा झाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने बुजवून टाकले की उन्हाळ्यामध्ये देखील आपला ऊस चांगल्या प्रकारे निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा ऊस पाताळ झाला त्या शेतकऱ्यांनी न घाबरता अशा पद्धतीने आपल्या ऊसाला खत घाला, नक्की तुमचा फायदा होणार आहे. आणि ऊस ही मोडू नका, कारण जरी आपलं पातळ पीक झाले की काही शेतकऱ्यांना वाटतं मोडावा, त्याच्यामुळे आपल्या ट्रॅक्टरचा खर्च, आज नांगरटीचा खर्च, मोगणीचा खर्च, रोट्याचा खर्च ही खूप वाढलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने खत घाला आणि कुटी करा, तुमचा नक्की ऊस ह्या उन्हाळ्यामध्ये देखील जगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.